सरळसेवा भरती झाली, 75,000 जागा भरण्यासंदर्भात सगळ्या जाहिराती आल्यात. ह्या जाहिरातीमध्ये जनरली ज्या एक्झाम घेतल्या गेल्या त्या ibps TCS या कंपन्यांनी. ibps TCS company या जाहिराती घेतल्यानंतर बऱ्याच विद्यार्थ्यांकडनं मागणी झाली की या स्पर्धा परीक्षा ह्या MPSC कडनं घेण्यात याव्या. का असं म्हणण्यात आलंय त्याचे प्रकरण आहेत. त्यातलं पहिलं आहे की ibps TCS पॅटर्ननी जे एक्झाम झाला त्यात पेपर फुटीचे प्रकरणं प्रत्येक एक्झाममध्ये झालेत. घटना आपण CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद केलेल्या आहेत, लाईव्ह बघितलेल्या आहेत, काही यातलं संशयित पकडलेले पण आहेत, काही रॅकेट सुद्धा पुढे आलेली आहेत. अवास्तव फी, एकाच डिपार्टमेंटची जाहिरात आहे, त्या डिपार्टमेंटच्या अंतर्गत 10 संवर्ग असतील तर 10ही संवर्गाला फॉर्म भरताना वेगवेगळी फी मागत होते. 1000 फी ठीक होती पहिल्यांदा, पण ते प्रत्येक संवर्गानुसार 1000 फी होती. 1000 फीच ही अवास्तव आहे. MPSC एवढ्या एक्झाम घेते, एवढी फी त्यांची MPSC आहेच नाहीये. तो हा एक मुद्दा होता की अवास्तव फी, फी भरून भरूनच विद्यार्थी अवघड झालं त्यांचं, म्हणजे इकॉनॉमिकल कंडिशन बिकट आहे. अशा वेळेस ही अवास्तव फीच्या विरुद्ध सुद्धा आपण आवाज उठवला होता. इग्नाइट अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरून सुद्धा याचा ट्विटर कॅम्पेनिंग केलं. या संदर्भात सुद्धा आपण बऱ्याच वेळेस माझे पाठीमागचे व्हिडिओ तुम्ही एकदा जाऊन बघा, त्याच्यावरती आम्ही टाकलेले आहे, आमच्या टीमने हे व्हिडिओ बनवून टाकलेले आहे. इव्हन दो शिक्षक भरती संदर्भातल्या आंदोलनात आमचा इकॉनॉमिकल आणि फिजिकल सुद्धा पाठिंबा होता. Bodke sir, Vijay Shelke sir, Amol Gadekar sir हे सुद्धा त्या विद्यार्थ्यांशी बोलत होते. बोबडे सर तर बोडके सर तिथे गेले होते ॲक्च्युअल त्या ठिकाणी, म्हणजे आम्ही तुमच्याबरोबर होतोच. आंदोलने मागणी भरपूर केली आपण, त्याचे तुम्ही न्यूजपेपरला बघितले असेल, आर्टिकल आले होते, मागणी होती, विद्यार्थ्यांनी आंदोलन केली होती, तर हे पण घडलेलं आहे. आणि इतर राज्यांप्रमाणे फी बाबत किंवा पेपर फुटीच्या कायद्याबाबत आपण निर्णय का घेत नाही याच्यावर सुद्धा माझा एक व्हिडिओ मी बनवला होता की ह्या राज्यामध्ये सगळं आहे तर आपल्याकडे का नाही आहे, याला आळा कधी बसणार आहे, तुम्ही एकाच वेळेस वन टाइम फी भरून वर्षभर त्या विद्यार्थ्याला एक्झाम देऊ देत नाही, याबद्दल पण माझा व्हिडिओ आला होता. सो हे सगळ्या गोष्टी वेगवेगळ्या माध्यमातून सगळ्यांनीच म्हणजे इग्नाइट अकॅडमीसह इतर अकॅडमीनी सुद्धा हा आवाज उठवला, तुम्ही सुद्धा स्वतः विद्यार्थी म्हणून रस्त्यावर उतरले होते. सो नक्कीच याचा आपण काय म्हणूया पॉझिटिव्ह रिस्पॉन्स पहिला आलेला आहे, अजून दुसरा बाकी, फी संदर्भात तर अजून बाकी, त्याला सुद्धा आपण नक्की याच्यावरती ट्विटर कॅम्पेनिंग घेतले, परत आंदोलन करू आपण. पण सध्या एक गोष्ट आपल्या समोर येते ती बघा. त्याच्या अगोदर तुम्हाला मी पाठीमागे थोडीशी हिस्ट्री सांगतो बघा. हे पेपर कटिंग आहे. पदभरतीमध्ये दुप्पट परीक्षा शुल्क आकारून लूट करण्यात आली आहे. तलाठी भरतीमध्ये खूप गैरप्रकार, वन विभागाच्या परीक्षेत गैरप्रकार उघडकीस आला होता, म्हणजे पेपर फुटी झाली. तलाठीमध्ये 4056 4644 जागा, 2.75 लाख अर्ज आले, एवढी तब्बल 97 कोटीचा महसूल सरकारकडे जमा झाला. हे सगळं कशासाठी घेतले ते त्यावेळेस सांगितलं मी तुम्हाला. त्यानंतर तुम्हाला मी सांगितलं होतं की काही राज्यांमध्ये बघा, जसं की राजस्थानमध्ये काय वन टाइम रजिस्ट्रेशन फी आहे, एकाच वेळेस फी भरा आणि वर्षभरातल्या जेवढ्या एक्झाम आहे त्या एक्झाम तुम्ही देऊ शकतात. मग असं काही करता येईल का आपल्याला, वन टाइम फी भरा.
त्यानंतर दुसरं काय, same student get relief with one time, हीच न्यूज आहे, राजस्थानची न्यूज आहे. त्यानंतर दुसरं काय, एक्झाम कॉपीबद्दल बघा, कॉपी करताना आढळला तर डायरेक्ट काय जन्मठेप किंवा 10 कोटींचा दंड, एकदम कडक शिक्षा कोणी केली आहे? उत्तराखंड ह्या राज्यामध्ये झाली, उत्तराखंड ह्या राज्याने केलेली आहे. ते राज्य करू शकतं, आपण का नाही? झारखंड राज्याने सुद्धा काय केलं, अँटी कॉफिंग लॉ हा आणलाय, अँटी कॉफिंग लॉ आणलेला आहे, म्हणजे 1 CR चा दंड किंवा 10 वर्ष जेल अशी कडक शिक्षा ही आणलेली आहे. भारत सरकार किंवा सॉरी महाराष्ट्र सरकारने सुद्धा यावरती विचार करायला पाहिजे. त्याच्यावर आंदोलन आपण भरपूर केली आणि त्याचाच रिझल्ट म्हणून आपण म्हणूया. बघा, शासन आपल्या दारी, याच्यावरती मी तुम्हाला याच्यावरती पण बोललो होतो की 52 कोटीचा तुम्ही इथे खर्च करताय, 52 कोटीचा खर्च काय, शासन आपल्या दारीवरती, अरे विद्यार्थ्यांच्या मागण्या कंप्लीट कधी होणार आहे? दुसरं काय, याच्यावरती बऱ्याचशा न्यूज चॅनलने सुद्धा आपल्याला सपोर्ट केला होता, स्पर्धा परीक्षांचं शुल्क कमी करा, हे पण बऱ्याचशा न्यूज चॅनलने दाखवलं होतं. त्यानंतर TCS परीक्षेची फी परत मिळणार आणि 1000 रुपयाचे लूट थांबणार असं वाक्य सुद्धा माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं होतं. त्याचं ॲक्च्युअल लिखित स्वरूपात काही आलेलं नव्हतं, पण आता ते आपल्यासमोर आलेलं आहे. आणि ते काय आलंय बघा, विद्यार्थ्यांनी आंदोलन सुद्धा केली होती, परीक्षा शुल्क वाढीविरोधात विद्यार्थी रस्त्यावर, वाशिम मधली ही बातमी आहे, ती पण आपण बघितली होती. आणि शासकीय नोकरीच्या स्वप्नावर पाणी, बाह्य यंत्रणेद्वारे महत्वाच्या पदावर मनुष्यबळ भरतीचा निर्णय. बघा, हा एक GR आला होता बघा, मध्यंतरी काय बाह्य यंत्रणेद्वारे मनुष्यबळ घेतले जाणार आहे, म्हणजे स्पर्धा परीक्षेतून भरती न करता कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती भरती करणार असा GR आला. त्याच्यावरती आपण आवाज उठवला, तो GR लगेच सरकारने मागे घेतला आणि सरळ सेवेतनं किंवा स्पर्धात्मक परीक्षेतनं ही एक्झाम घेण्यासाठी त्यांनी असा GR काढला. म्हणजे हा एक तुम्हाला काय, हा एक रिझल्ट म्हणूया किंवा हा एक आपला काय, हा एक रिझल्ट म्हणूया की हा आपल्याला मिळाली पहिली बातमी आहे, गुड न्यूज आहे असं म्हणूया की तो GR त्यांनी कॅन्सल केलाय. मग आता दुसरी बातमी काय समोर येते आपल्या बघा, एक GR आलाय 14 डिसेंबर 2023चा GR आला, त्यामध्ये सांगितलंय राज्य शासनातील विविध पदभरतीकरिता घेण्यात येणाऱ्या परीक्षांची कार्यपद्धती पूर्णपणे संरक्षित करण्यासाठी समिती स्थापन करण्याबाबत. म्हणजेच ही समिती कसली असणार आहे, तर अँटी कॉफिंग किंवा कॉफी विरोधात. बघा, त्यात प्रस्तावना त्यांनी डिटेल सांगितले ते मी तुम्हाला सांगत नाही, पण शासन निर्णय जर बघितला त्यात काय सांगितलंय, उपरोक्त वस्तुस्थिती विचारात घेता महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची परीक्षेची कार्यपद्धती पूर्णपणे संरक्षित करण्यासाठी तसेच पेपर फुटी व इतर गैरप्रकाराच्या अनुषंगाने उपाययोजना सुचविण्याकरिता शासनास शिफारशी करण्यासाठी खालीलप्रमाणे तज्ज्ञ समिती नेमण्यात आलेली आहे. आता ही तज्ज्ञ समिती नेमली, तुम्ही असं काही समजू नका खूप वेळ लागला नाही, त्यांनी त्या समितीला वेळ पण दिला, फक्त 3 महिन्यात तुम्हाला अहवाल सादर करायचा आहे. अहवाल सादर झाला की याच्यावर निर्णय होऊ शकतो. आता या समितीमध्ये कोण कोण सदस्य, सध्याचे किशोर राजे निंबाळकर सेवानिवृत्त भारतीय प्रशासन सेवा तत्कालीन अध्यक्ष होते महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे, त्यांची निवड केली आहे, इथे अध्यक्ष म्हणून ते असतील बघा, बरोबर, सेवानिवृत्त आणि तत्कालीन अध्यक्ष आहेत सुरेश काकाणी सेवानिवृत्त सेवानिवृत्ती आहे पण सदस्य, तत्कालीन अतिरिक्त आयुक्त बृहन्मुंबई महानगरपालिका शहाजी श्रीरंगराव सोळंके हे पण सेवानिवृत्ती आहे आणि MPSCचा एक सचिव असणार या ठिकाणी. अशी 4 सदस्य असणारी 4 लोकांची ही टीम समिती बनवली आहे आणि त्या समितीला कार्यकक्षा पण फायनल केली त्यांनी. कार्यकक्षा काय फायनल केली आहे, त्यांना सांगितलं की काय काम करायचं तुम्हाला, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेची कार्यपद्धती पूर्णपणे संरक्षित करण्यासाठी तसेच पेपर फुटी व इतर गैरप्रकार रोखण्यासाठी प्रशासकीय व कायदेशीर उपाययोजना सुचवणे. म्हणजे MPSC मार्फत सुद्धा ज्या एक्झाम होणार आहेत त्या संदर्भात सुद्धा यांना काय करायचं आहे, उपाययोजना सुचवायच्या आहे. पेपर फुटी होऊ नये किंवा गैरप्रकार होऊ नये यासाठी सूचना द्यायच्या त्यांना. दुसरं काय, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कार्यकक्षेतील परीक्षा वगळता म्हणजे MPSC वगळता इतर विभागांतर्गत ज्या विविध स्पर्धा परीक्षा घेतल्या जातात त्यांची सुद्धा कार्यपद्धती आणि पेपर फुटी तसंच गैरप्रकार रोखण्यासाठी तुम्हाला उपाययोजना इथे सुचवायच्या आहे. ह्या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे, MPSCच्या अंतर्गतल्या पण आणि MPSCच्या बाहेर ज्या ज्या संस्थेकडनं किंवा ज्या ibps, TCS सारख्या कंपन्यांकडनं ह्या एक्झाम घेतल्या जातात त्यांच्यासाठी सुद्धा त्यांना उपाययोजना नेमायची आहे. आणि हा निर्णय 3 महिन्या ह्या सूचना तुम्हाला ज्या द्यायच्या आहेत म्हणजे समितीला 3 महिन्याच्या आत द्यायचं आहे. आता हा निर्णय कधी आलाय, हा निर्णय हा GR कधी आलाय, हा GR आलाय 14 डिसेंबरला, म्हणजेच 14 मार्च पर्यंत तुम्हाला हे सगळे निर्णय किंवा उपाययोजना कळवायच्या आहे. म्हणजे 3 महिन्याचाच अल्टिमेटम ह्या समितीला दिलेला आहे. ह्या 3 महिन्यात हे सगळं त्यांना द्यायचं आहे. आता ही जी समिती आहे त्या समितीला त्यांनी बघा हे सांगितलेलं पण आहे, त्यांना दररोज प्रतिदिन प्रत्येकी 3500 रुपये पण देतोय, म्हणजे सरकार देतोय म्हणजे तुम्ही आमच्या खिशातून ते जात आहे 3500. सो नक्कीच हे काम लवकर होईल आणि पटकन याच्यावरती लवकर निर्णय घेतला जाईल, काहीतरी याच्यावरती कडक निर्बंध, कडक कायदा आणला जाईल, यात काही दुमत नाही आहे. सगळ्यांसाठी चांगली गोष्ट आहे, चांगली बातमी. फक्त एवढंच आहे की 3 महिने तुम्ही ठीक आहे, 3 महिने आता लावले तुम्ही, एवढा अभ्यासक्रम 3 महिने नाही घेतला पाहिजे होता, 1 महिन्यात तुम्ही हा निर्णय द्यायला पाहिजे होता, पण हरकत नाही आहे. चांगला कडक कायदा करायचा असेल तर वेळ लागतो, वेळ दिला पण पाहिजे, पण 3 महिन्यात मात्र हे झालं पाहिजे. 3 महिन्यात हा नक्कीच कायदा आपल्यासमोर येईल आणि याचा फायदा तुम्हाला, आम्हाला किंवा स्पर्धा परीक्षेत अभ्यास करणाऱ्या तुमच्यासारख्या युवक पिढींना किंवा भविष्यातल्या युवकांना याचा फायदा नक्कीच होईल. ह्या सगळ्यांनी याच्यात मेहनत घेतली आहे, म्हणजे सगळ्या अकॅडमीने घेतली आहे, विद्यार्थी म्हणून तुम्ही घेतली आहे, विद्यार्थ्यांचे पालक म्हणून तुम्ही पण घेतलेली आहे आणि इग्नाइट अकॅडमी सुद्धा तुम्हाला जिथे जिथे आवश्यकता वाटली ते नक्कीच मदत केली असं आम्हाला वाटतंय. अजूनही काही मदत लागली नक्की आम्ही तुमच्यावर आहोत. हा कायदा आता आपण नक्कीच आणू, याने होणार काय, अभ्यासू विद्यार्थ्यांना न्याय मिळणार आहे. सो नक्कीच याचं स्वागत आहे, सरकारचं स्वागत आहे. अशाच प्रकारचे विद्यार्थ्यांच्या बाजूने अजून फीच्या बाबतीत सुद्धा हा निर्णय तुम्ही घ्यायला पाहिजे. लवकरात लवकर यावर सुद्धा तुम्ही काहीतरी ऑप्शन विद्यार्थ्यांना द्यायला पाहिजे. इतर राज्यांनी जसं राजस्थाननी जे केलेलं आहे, वन टाइम फी घेऊन तुम्हाला ती पूर्ण वर्षभरातल्या एक्झाम देण्यासाठी प्रवृत्त करावं, यासारखे निर्णय तुम्ही घेतले तर नक्कीच आम्ही तुमच्या बरोबर असणार आहे. सो जेही सरकार असेल त्यांना आमचं म्हणणं आहे की हे विद्यार्थ्यांच्या हिताचे निर्णय नक्कीच घ्या. तुर्तास मी इथे थांबतो. खूप खूप धन्यवाद.